यंदाचा उत्सव सत्तावीस जानेवारी ते फर्स्ट फेब्रुवारीपर्यंत साजरा केला जाणार आहे आणि ह्याच्यामध्ये गणपती पंचायतन, आपली सांगलीची महापालिका आणि इतर अनेक संस्थांनी आम्ही जॉईंट मीटिंग घेतली आणि त्याच्यापासून ठरवलेलं आहे सगळ्यांनी याच्यात पार्टिसिपेट करायचं. त्याचप्रमाणे सांगलीच्या नागरिक नागरिकांनीसुद्धा याच्यात जो जोरशोर से पार्टिसिपेट करिए. आणखीन हा कार्यक्रम असा सक्सेसफुल करा की ऑल इंडिया हे रजिस्टर झालं पाहिजे की कृष्णा नदीचा हा जो ही जी यात्रा आहे ही साधीसुधी नाही, कारण कृष्णा नदी is not a small नदी, ही सुद्धा गंगेसारखी अनेक स्टेट्समधून जाते. आणखीन it carries its own weight in all India. तेव्हा ह्याची ह्याच्या याची यात्रा आणि उत्सव हा जागतिक फेमला पोचावा इतक्या जोरशोरने सगळ्यांनी ह्याच्यामध्ये सहभाग घ्यावा अशी माझी विनंती आहे.
सांगलीचं आराध्य दैवत गणरायाला वंदन करून कृष्णामाई चरणी आपली कृतज्ञता व्यक्त करीत या ठिकाणी अत्यंत आनंद होतोय की मागच्या वर्षी आपण ज्या पद्धतीनं कृष्णामाईच्या यात्रेचं म्हणजे सांगलीकरांच्या यात्रेचं आयोजन केलं, त्याचं संपूर्ण अहवाल पुस्तिका, त्याचं प्रकाशन सोहळा या ठिकाणी his Highness Shrimant Vijaysinh Raje Patwardhan यांच्या उपस्थितीत अनेक मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आला. खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं आपल्या सांगलीची संस्कृती या ठिकाणी जोपासत आपण तो यात्रेचा सोहळा अत्यंत मनोभावी पूजा करून पार पाडला, तो सोहळा अत्यंत उत्साहात पुन्हा एकदा तिथीनुसार आलेल्या दिनांकापासून म्हणजेच येत्या दोन हजार सव्वीसच्या जानेवारी सत्तावीस तारखेपासून ते फेब्रुवारीच्या एक तारखेपर्यंत आपण सर्व सांगलीकरांनी या ठिकाणी तो सोहळा पूर्ण करायचा आहे. त्यामध्ये कृष्णामाईच्या प्रती आपली कृतज्ञता व्यक्त करायची आहे. या ठिकाणी आपण मागच्या वर्षी अत्यंत अल्प कालावधीत आयोजन झाल्यामुळे फक्त एकाच घाटाचा समावेश करीत हा सोहळा पार पाडला होता, परंतु यंदा आपण तिन्ही घाट म्हणजे सांगलवाडीचा जो त्रिशूल घाट आहे तोही घाट यामध्ये सम्मिलित करून घेतलेला आहे. तसेच आपल्या पर परमपवित्र स्वामी समर्थ घाट ज्या ठिकाणी आपले चांगली दोन मंदिर आहेत, आपल्या बबलू हत्तींचं त्या ठिकाणी समाधीस्थळ आहे, याचं सुद्धा आपण ह्यामध्ये सम्मिलित करून घेतलेलं आहे. सुशोभीकरणाचं काम हे आपण अत्यंत प्लॅनिंगपूर्वक केलेलं आहे. त्यामध्ये एका ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास दाखवतोय, खालच्या ठिकाणी आपण बारा बलुतेदारांचा इतिहास दाखवतोय आणि तसंच आपण कृष्णामाईच्या घाटावर म्हणजे सांगलीकर मिळून यात्रा साजरी करतोय, असा हा पूर्ण त्या ठिकाणचा देखावा आहे. देखाव्यामध्ये आपण अत्यंत मनोभावी त्रिशूल घाट जे आहे त्या ठिकाणी आपण केदारनाथाची प्रतिकृती उभी करतोय, जेणेकरून या कृष्णामाईच्या घाटावरून समोरच्या बाजूला पाहत असताना आपल्याला असं वाटणार की आपण कदाचित केदारनाथांना दर्शन घ्यायला आलोय की काय. इतकं सुंदर आयोजन यामध्ये केलेलं आहे. या सर्व कार्यक्रमानिमित्त मी सांगलीकरांना एक आवर्जून आवाहन करू इच्छितो की आपण ज्या पद्धतीनं इतर पाहुणे मंडळींच्या मित्रमंडळींच्या गावी जाऊन यात्रा जत्रा करतो, त्या ठिकाणी प्रसादाचा आनंद घेतो, त्याच पद्धतीनं सर्वांनी आपापल्या घरी कृष्णामाई प्रती नैवेद्य बनवून आपल्या सहकारी मित्र सवंगडी नातेवाईक यांना बोलून तो आनंद द्यावा, तो आशीर्वाद घ्यावा आणि चांगल्या पद्धतीने हा सांगलीचा सोहळा, ही सांगलीची यात्रा साजरी करावी, एवढं या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.